नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे aboli कोर्टाला सांगत असते, या रिपोर्टवरती भोसलेंचं नाव असायला पाहिजे होतं, त्यांनी स्वतःचं नाव बदलून हे अंकुश सरांचं नाव टाकलेलं आहे, त्यामुळे यामध्ये फुलवा आणि भोसले हे दोघेही दोषी आहेत. भोसले आता म्हणत असतात, यामध्ये मी काही सुद्धा केलेलं नाही, फुलवा मला या सगळ्यांमध्ये अडकवत आहे. त्यावर विजया म्हणत असते, ही गोष्ट एक अबला नारीची आहे आणि अबला नारीवरती तो खोटे खोटे आरोप करत आहे. aboli आता म्हणत असते की मला हे काही माहीत नाही, मला कोर्टासमोर अजून एक काहीतरी सांगायचं आहे. aboli म्हणत असते, मी एक एक पुरावे सादर करते, भोसले बरोबर बोलत आहेत. aboli सांगू लागते, फुलवाने त्यांना या प्लॅनमध्ये सामील करून घेतलं. जिथून ह्या प्लॅनची सुरुवात झाली आहे तिथून मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा फुलवाने पोलीस स्टेशनमध्ये काम करायला सुरुवात केली. तिने भोसलेंना हळूहळू स्वतःच्या जाळ्यामध्ये अडकवायला सुरुवात केली. अशी पोलीस स्टेशनमधली घटना सांगून aboli आता स्वतःच्या बाजूने पूर्ण केस सादर करते. तर इकडे आता अजिंक्य म्हणत असतो, aboli तू थांब, मी सांगतो. अजिंक्य आता म्हणत असतो, भोसले बरोबर बोलतायत, फुलवाने त्यांना सुद्धा त्यांच्या प्लॅनमध्ये सामील करून घेतलेलं होतं आणि पुढे होणाऱ्या परिणामासाठी आधीच फुलवाने भोसलेंना त्यांच्या जाळ्यामध्ये ओढलं. फुलवा आता उभी राहते आणि म्हणत असते, हे सगळं खोटं आहे. खरं तर भोसलेलाच अंकुशवरती राग होता आणि करप्शनमध्ये अंकुश त्याला काही करून देत नव्हता, असं म्हणून फुलवा आता जे सत्य आहे ते कोर्टासमोर सांगते. अजिंक्यचा प्लॅन आता यशस्वी होतो. अजिंक्य म्हणत असतो, हा फुलवा बरोबर बोलतेय, दोघांचाही प्लॅन होता, म्हणजे या दोघांचं साटलोटं होतं. अंकुश हा पोलीस स्टेशनमध्ये करप्शन करून देत नाही याचाच भोसलेंना प्रॉब्लेम होता आणि इकडे अंकुशला मिळवणं हा फुलवाचा प्रॉब्लेम. हेच अंकुशवरती त्यांनी आरोप लावले आणि अंकुशच्या नावाचे रिपोर्ट फुलवाने फाडून टाकले. भोसलेंच्या रिपोर्टवरती अंकुशचं नाव टाकलं आणि तेच रिपोर्ट आता कोर्टासमोर आणि बाकी सगळीकडे हे व्हायरल करण्यात आले. हे तर तुम्हाला खोटं वाटत असेल ना, तर पुन्हा एकदा अंकुश सरांचे रिपोर्ट घेण्यात यावेत, म्हणजे जे काही आहे सत्य ते लगेचच बाहेर येईल. अजिंक्यच्या बोलण्यानुसार जी क्लिअरिटी आहे ती बाहेर आलेली असते. आता इकडे पुन्हा अजिंक्यची तब्येत बिघडल्यामुळे तो खाली बसतो. त्याच वेळेला इकडे आता विजयाचा नवीन डाव सुरू होतो. विजया म्हणत असते, हे सगळं केसला फिरवण्यासाठी चाललेलं आहे, एका अबला नारीची केस ही दुसरीकडेच फिरवली जात आहे. aboli आता म्हणत असते, नाही, जे काही सत्य आहे ते मी तुम्हाला सांगते, माझ्याकडे अजून एक पुरावा आहे.
त्या रात्री फुलवाला जी व्यक्ती भेटायला गेली होती ती व्यक्ती मला माहीत आहे. मी त्या व्यक्तीचा पाठलाग केला. ती व्यक्ती तर माझ्या हाती लागली नाही, पण त्या व्यक्तीची अंगठी माझ्याकडे आहे. त्यावर अजिंक्य म्हणत, हो, ती तीच व्यक्ती आहे, तिच्या बोटातली ही अंगठी आहे आणि ती तीच व्यक्ती आहे जी फुलवाला मदत करते आणि तीच ही अंगठी आता भोसलेंच्या बोटामध्ये घालून बघण्यात यावी. भोसले आता म्हणत असतात, मी माझा हात दाखवतो, पण माझ्या हातामध्ये जी अंगठी होती ती हरवलेली आहे, ती ही अंगठी नाहीये. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, ठीक आहे, ती ही अंगठी नाहीये, पण मला सापडलेली अंगठी तुम्ही एकदा घालून पहा. असं म्हणून आता अजिंक्य हा भोसलेंच्या हातामध्ये ती अंगठी घालतो आणि भोसलेंच्या हातामध्ये ती अंगठी एकदम फिट बसते. भोसलेंच्या विरोधातला हा दुसरा पुरावा सापडतो. भोसले आता गडबडतात आणि खरं बोलण्या वाचून त्यांच्याकडे कोणताही पर्याय नसतो. भोसले आता घडाघडा बोलायला लागतात आणि म्हणत असतात, फुलवानेच हे सगळं केलं होतं. तिने मला ह्या जाळ्यामध्ये अडकवलं, तिनेच अंकुशला मिळवण्यासाठी हा सगळा प्लॅन रचलेला आहे. असं म्हणत भोसलेंनी आता सगळं आणि सगळं कबूल केलेलं असतं. असं एक एक करत आता कोर्टासमोर सगळी साक्ष महत्वाची ठरलेली असते आणि फुलवा दोषी आहे आणि शेवटचं अस्त्र म्हणून ती आता कोर्टासमोर उभी राहते आणि फुलवा हातात बॉटल घेतलेली असते आणि म्हणत असते, मला न्याय हवा आहे. मी एक अबला नारी आहे आणि माझ्यावरती अत्याचार झालेला आहे. मला जर न्याय मिळाला नाही तर मी हे विष पिऊन मी माझा इथेच जीव देईल. फुलवा म्हणू लागते, हो, होतं माझं अंकुशवरती प्रेम, प्रत्येक वेळेला माझ्यावरती अत्याचार झालेला आहे. पहिल्यांदा सोनियाने, नंतर अबोलीने माझ्या वाटेमध्ये ह्या आडव्या आलेल्या आहेत आणि माझं होतं अंकुशवरती प्रेम, म्हणूनच जो मार्ग मला सापडला तो मार्ग मी अंमलात आणला. दरवेळेला मिळवण्यासाठी, अंकुशला मिळवण्यासाठी माझ्या वाटेमध्ये कोणी ना कोणी आड आलं, म्हणून मी साटलोट केलं आणि हा सगळा प्लॅन केला, फक्त आणि फक्त अंकुशला मिळवायला. माझं अंकुशवरती प्रेम आहे आणि तोच मला मिळाला नाही तर मी काहीही करू शकते, मी माझा स्वतःचा जीव सुद्धा घेऊ शकते. आता असं फुलवाही कोर्टासमोर ऍक्टिंग करत विष पिण्याचं नाटक करू लागते. कोर्टामध्ये असलेले इन्स्पेक्टर तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. फुलवा सांगत असते, खबरदार खबरदार कोणी पुढे आलं तर. aboli म्हणत असते, ठीक आहे, तुला विष प्यायचं आहे ना, मग पी, मी स्वतःहून तुला विष पाजते. असं म्हणत aboli आता फुलवाचा डाव तिच्यावरतीच उलटून पाडते. फुलवा आता गडबडते आणि म्हणत असते, aboli काय करतेस तू? aboli म्हणत असते, तुझं अंकुश सरांवरती प्रेम आहे ना आणि त्या प्रेमासाठी तुला जीव द्यायचा आहे ना, मग पी पी हे. aboli आता तिच्या तोंडामध्ये विषाची बॉटल ओतणार तेवढ्यातच फुलवा ही घाबरते. फुलवा ही बॉटल बाजूला फेकते आणि म्हणते, नाही नाही, मला जीव द्यायचा. aboli म्हणत असते, का तुझं एवढं प्रेम होतं ना, मग प्रेमासाठी तू जीव पण नाही देऊ शकत? असं म्हणत aboli आता फुलवावरती तिचा डाव उलटवते. aboli आता म्हणत असते, ही अबला नारी नाहीये, ही पुरुष जातीचा फायदा घेत आहे. त्यावरती आता कोर्टासमोर सगळं सगळं उघड झालेलं असतं.
जज साहेब आता सांगत असतात, विजया मॅडम, तुमचं क्लोजअप स्टेटमेंट द्या. विजय आता सांगत असते की एका अबला नारीवरती अत्याचार झालेला आहे आणि केसला वेगळंच वळण आलेलं आहे. अजिंक्यला आता क्लोजअप स्टेटमेंट द्यावं लागतं आणि अजिंक्यची अवस्था बरोबर नसते. त्यामुळे तो अबोलीला म्हणत असतो, aboli, तू क्लोजअप स्टेटमेंट दे. aboli आता स्टेटमेंट देण्यासाठी कोर्टासमोर उभी राहते. aboli म्हणत असते, ही एक स्त्री आणि एक पुरुष यांची केस नाही आहे. प्रत्येक वेळेलाच पुरुष हा स्त्रीवरती अत्याचार करतो असं नाही, स्त्री सुद्धा चुकू शकते आणि मी आज माझ्या नवऱ्याच्या बाजूने केस लढत आहे. 7 जन्म त्यांची साथ देण्याची आणि 7 जन्म त्यांच्यासोबत राहण्याची. या नवऱ्यावरती जो चुकीचा आरोप होत आहे त्यांची आरोप खोडण्यासाठी मी इथे उभी राहिलेली आहे. प्रत्येक वेळेला काहीही झालं तरी आपण पुरुषालाच दोषी धरतो, पण स्त्रीचा सुद्धा दोष असू शकतो ना. ज्याप्रमाणे पुरुष चुकू शकतो तसं स्त्रीही चुकू शकते. याच्यावरती आपण विश्वास ठेवला पाहिजे. यामध्ये अतिप्रसंग झाला पण तो माणुसकीवरती झाला. यामध्ये अतिप्रसंग झाला पण अंकुश सरांनी फुलवावरती ठेवलेल्या विश्वासावरती झाला. अतिप्रसंग झाला पण फुलवाला माणुसकीने घरामध्ये ठेवलं त्याच्यावरती झाला आणि मीही तिची साथ दिली, त्याच माणुसकीवरती तिच्यावर अतिप्रसंग झाला आणि या सगळ्यामध्ये माझा नवरा भरडला गेला. ही फक्त माझ्या नवऱ्याची केस नाही तर समस्त पुरुष जातीची केस आहे. काही स्त्रिया आपल्या स्त्रीत्वाचा गैरवापर करून पुरुष जातीवरती अन्याय करतात. त्यामुळे प्रत्येक वेळेला आपण पुरुषाला दोषी धरतो ना, त्यांची पण परिस्थिती काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. असं म्हणत aboli आता कोर्टासमोर फुलवाचं सगळं सगळं भांडं फोडते आणि फुलवा कशी चुकीची आहे हे सगळ्यांसमोर मांडते. मात्र इथे अबोलीने केस जिंकलेली असते आणि जज साहेब निकाल सुनावतात. अंकुशला येथे निर्दोष करण्यात येतं. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इथे जज साहेब म्हणत असतात की अंकुश हा निर्दोष आहे आणि अंकुशला क्लीन चिट भेटते. जज साहेब म्हणत असतात, खोटे पुरावे आणि खोटे साक्षीदार सादर केल्यामुळे फुलवाला 3 वर्षाचा कारावास भोगावा लागत आहे. अंकुशची सुटका आणि फुलवाला कारावास यामुळे दोघांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद झालेला असतो. अजिंक्य सरांच्या चेहऱ्यावरती न्याय मिळाल्याचं तेज असतं. इथे भोसले सुद्धा अडकतात आणि भोसलेंना सुद्धा शिक्षा होते. कोर्टाचा इथे निकाल आल्यानंतर विजया सुद्धा गडबडते. aboli आता तिचे केस बांधते आणि तिने जे वचन घेतलं होतं ती आता ती पूर्ण करते. aboli म्हणत असते, माझ्या आणि अंकुश सरांमध्ये जो कोणी येईल त्याला मी सोडणार नाही, कारण आमची साथ ही 7 जन्मांची आहे, ती कोणी सुद्धा तोडू शकत नाही. असं म्हणत aboli आता विजयाला सडेतोड उत्तर देते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.